नमस्कार मित्रांनो, वाचावे अनुभवावे जगावे पुस्तकाच्या या नवीन एपिसोडमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. कॉन्टेंट रायटर, स्क्रिप्ट रायटर म्हणून मागच्या 18 वर्षांपेक्षा जास्त काळ काम करताना मी अनेक पुस्तकं वाचली. त्यातल्या काही पुस्तकांबद्दल या सिरीजमध्ये आपण चर्चा करत आहोत. मागील दोन एपिसोडमध्ये आपण दोन पुस्तकांबाबत चर्चा केली. आता आजच्या या एपिसोडमध्ये आपण अशाच एका वेगळ्या पुस्तकाबद्दल चर्चा करणार आहोत, त्याबद्दल जाणून घेणार आहोत, बोलणार आहोत. मित्रांनो, पैसे ही जगातील एक महत्त्वाची गोष्ट आहे असं आपण मानतो. म्हणजे पुरेसे पैसे असणं गरजेचं आहेच. आपली अनेक स्वप्न पूर्ण करण्यासाठी, अनेक आवडत्या गोष्टी घेण्यासाठी किंवा प्रत्येक गोष्टीसाठी शेवटी पैसेच लागतात. पैशांचं सोंग करता येत नाही असा एक प्रसिद्ध वाक्प्रचार आहेच, जो आपण अनेकदा वापरतो. पैशांची किंमत ते पैसे कमवणाऱ्या माणसालाच कळते, हे तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे. योग्य पैसे कमवण्यासाठी, आपल्याला हवी तशी लाईफस्टाईल जगण्यासाठी, हवं तसं जगण्यासाठी आपण प्रत्येकजण धडपडत असतो. पण कधी आपण या पैशांचा बारकाईने विचार केलाय का? पैसे, श्रीमंती, संपन्नता यांच्या मागच्या मानसिकतेचा विचार आपण कधी केलाय का? हो ना? तर आजच्या या एपिसोडमध्ये आपण याच गोष्टी शिकवणाऱ्या एका पुस्तकाबद्दल बोलणार आहोत आणि ते पुस्तक म्हणजेच जगप्रसिद्ध झालेलं हे पुस्तक आहे morgan housel यांचं bestseller पुस्तक the psychology of money. The psychology of money हे पुस्तक, morgan housel यांच्या the psychology of money हे पुस्तक हे फक्त आर्थिक विषयांवर काही गोष्टी सांगणारं किंवा अशा काही पुस्तकांपेक्षा खूप वेगळं आहे. हे पुस्तक स्टॉक मार्केट, इन्व्हेस्टमेंटचे पर्याय किंवा बजेट कसं करावं किंवा सेव्हिंग कशा कराव्या अशा विषयांवर अजिबातच नाहीये. तर आपली मानसिकता, आपलं वर्तन आणि आपल्या आर्थिक निर्णयांवर या सगळ्या गोष्टींचा कसा परिणाम होतो या विषयावर सखोल मार्गदर्शन करणारं असं हे पुस्तक आहे. या पुस्तकामध्ये पैसे, संपत्ती आणि यशाबद्दलचा आपला दृष्टिकोनच बदलून टाकला जातो. हे पुस्तक वाचल्यानंतर आपला तो दृष्टिकोन पूर्ण बदलतो. या पुस्तकातून शिकण्यासारख्या अनेक गोष्टी आहेत. त्यातली पहिली गोष्ट अशी आहे की पैशांच्या बाबतीत यशस्वी होण्यासाठी बुद्धिमत्ता पुरेशी नाही.
यामध्ये हॉसल सांगतात की आर्थिक यश मिळवण्यासाठी उत्तम IQ असणं किंवा खूप शिक्षणच असायला पाहिजे असं काही नाहीये, तर खऱ्या अर्थाने महत्त्वाचं असतं ते म्हणजे आपली वागणूक, आपण कसे वागतो, आपला संयम, आपली शिस्त आणि आपली वास्तववादी विचारसरणी याच गोष्टी आपल्या आर्थिक यशासाठी खूप महत्त्वाच्या असतात असं लेखक सांगतात. म्हणजेच आर्थिक यश हे काही खूप अवघड गोष्ट नाहीये, तर ते एक प्रकारचं सॉफ्ट स्किल आहे ज्यामध्ये आपलं वर्तन आपल्या ज्ञानापेक्षा जास्त महत्त्वाचं ठरतं. यानंतर दुसरी गोष्ट या पुस्तकामध्ये शिकण्यासाठी सारखी जी आहे ती म्हणजे सक्सेस आणि रिस्क हातात हात घालून चालतात असं लेखक यामधून शिकवतात. लेखक म्हणतात की दोन माणसं एकसारखाच आर्थिक निर्णय घेऊ शकतात, पण त्यांच्या परिणामांमध्ये फरक पडतो, कारण नशीब आणि धोका दोन्ही नेहमीच कार्यरत असतात असं लेखकांचं म्हणणं आहे. प्रत्येक यश हे पूर्णपणे कष्टाचं नसतं आणि प्रत्येक अपयश हे पूर्णपणे आपली चूकच असते असं नाही. तिसरी महत्त्वाची गोष्ट त्यांनी या पुस्तकात शिकवली आहे ती म्हणजे संपत्ती म्हणजे जे दिसतं ते नाही. हे ऐकताना थोडं वेगळं वाटतं, पण संकल्पना ही अशी आहे की आपण ती नीट समजून घेऊया. सर्वसामान्यपणे आपण श्रीमंती म्हणजे काय मानतो, तर मोठी घरं, महागड्या गाड्या आणि एकदम झकासपैकी असं अलिशान जगणं, अलिशान लाईफस्टाईल याच गोष्टींना आपण श्रीमंती मानतो. पण ही खरी श्रीमंती नाहीये, तर खऱ्या अर्थाने संपत्ती म्हणजे बचत केलेले पैसे जे तुम्ही खर्च करत नाही तेच पैसे खरे shrimant करतात. यामध्ये लेखकांनी एक खूप छान गोष्ट शिकवली आहे, ती म्हणजे इतरांना दाखवण्यासाठी पैसे खर्च करणं ही श्रीमंती गमावण्याची सर्वात फास्ट पद्धत आहे असं ते सांगतात. हे पुस्तक वाचताना खरोखरच आपला दृष्टिकोन बदलत जातो. यामध्ये अजून एक गोष्ट महत्त्वाची आहे, ती म्हणजे लेखकांनी शिकवलेली ती गोष्ट अशी आहे की कारण नसतानाही पैशांची बचत करा. सर्वच गोष्टी खूप अनिश्चित आहेत, म्हणून फक्त विशिष्ट हेतूसाठीच नाही तर कोणत्याही अनपेक्षित परिस्थितीसाठी सुद्धा बचत करणं खूप आवश्यक आहे. बचत ही केवळ आपली स्वप्न, आपलं घर, प्रवास किंवा निवृत्तीसाठी असं ठरवून करू नये, तर ती अनिश्चिततेसाठी सुद्धा असली पाहिजे. यानंतर लेखकांनी शिकवलंय ते म्हणजे कंपाऊंडिंग म्हणजे सुपर पॉवर. कंपाऊंडिंग इफेक्ट काय असतो हे आपल्या सगळ्यांनाच खूप चांगल्या प्रकारे माहिती आहे.
Housel सांगतात की वॉरन बफे यांनी बहुतांशी त्यांचे संपत्तीचं जे गमक आहे, त्यांचं जे सिक्रेट आहे, ते त्यांनी 75 वर्षापेक्षा अधिक काळ सातत्याने केलेली गुंतवणूक हे आहे. वेळच सर्वात मोठा फायदेशीर घटक असतो असं लेखक म्हणतात. चांगली गुंतवणूक म्हणजे उत्तम निर्णय घेणं नव्हे, तर सतत वाईट निर्णय टाळणं हे यातून शिकता येतं. यामधून शिकण्यासारखं बरंच काही आहे. या पुस्तकातून शिकण्यासारखी अजून एक महत्वाची गोष्ट म्हणजे वास्तववादी राहणं, म्हणजे आपण परिपूर्ण असणं. यामध्ये लेखक असं शिकवतात की आपण नेहमीच पूर्णपणे तार्किक असण्याची गरज नाहीये. प्रत्येक वेळी तार्किक असावं असंच नाहीच आहे. आर्थिक निर्णय हे कधी कधी थोडेसे भावनिकही असले तरीही चालतात, फक्त ते आपल्या दृष्टिकोनातून योग्य असायला हवे. स्वतःच्या मनशांतीसाठी घेतलेले निर्णयही चूक नसतात असं लेखक म्हणतात. कदाचित आपली आर्थिक उद्दिष्ट आणि मूल्य वेळेनुसार बदलत जातील. जे आज महत्वाचं वाटतंय ते कदाचित 10 वर्षांनी गैरसोयीचंही वाटू शकतं. म्हणूनच फ्लेक्झिबिलिटी ही ठेवलीच पाहिजे आणि बदल स्वीकारलेच पाहिजेत असं लेखकांनी यामध्ये शिकवलंय. यानंतर शिकण्यासारखी अजून एक गोष्ट यामध्ये अशी आहे की अतिबचत किंवा अतिरिस्क हे दोन्ही टोकाचे निर्णय फार काळ टिकत नाहीत. ॲव्हरेज चांगले निर्णय सातत्याने घेणं हेच दीर्घकालीन यशाचं रहस्य आहे. या पुस्तकातला अजून एक महत्त्वाच्या गोष्टीकडे लक्ष वेधलं जातं, ते म्हणजे आर्थिक स्वातंत्र्य हेच खरं यश आहे, जे आपण कायम लक्षात ठेवलं पाहिजे. पैशांनी मिळवता येणारी सर्वात मौल्यवान गोष्ट कुठली असेल तर ती म्हणजे स्वातंत्र्य. तुम्हाला हवं ते करायला मिळणं, हवं तेव्हा करता येणं, हे स्वातंत्र्यच खऱ्या अर्थाने आपल्याला समाधान देतं. आपला वेळ योग्य पद्धतीने नियंत्रित करता येणं हे पैशाने मिळणारं सगळ्यात मोठं समाधान आहे. खरं तर प्रत्येक व्यक्तीचे आर्थिक निर्णय त्यांच्या त्यांच्या अनुभवांवर अवलंबून असू शकतात, त्या अनुभवांवर आधारित असू शकतात. त्यामुळे दुसऱ्यांशी तुलना न करता स्वतःच्या ध्येयांवर आणि परिस्थितीवर लक्ष केंद्रित केलं पाहिजे असं लेखक या पुस्तकातून शिकवतात. मित्रांनो, the psychology of money हे पुस्तक आपल्याला शिकवतं की आर्थिक निर्णय हे गणिताचा खेळ नाही, तर वर्तन, भावना आणि संयमाचा खेळ आहे. शहाणपण म्हणजे काय, तर परिपूर्ण निर्णय घेणं नव्हे, तर पुरेसे चांगले निर्णय वेळच्या वेळी योग्य वेळी घेऊन त्यावर टिकून राहणं हे आहे. आर्थिक दृष्टीने यशस्वी होण्यासाठी हे सगळेच मुद्दे आपण प्रत्येकजण समजून घेऊन आपल्या आयुष्यात नक्कीच यशस्वी होऊ शकतो. हे पुस्तक वाचल्यानंतर हा आत्मविश्वास येतो. तर हे होतं आपलं आजचं पुस्तक. भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये अशाच एका वेगळ्या पुस्तकाबद्दल जाणून घेण्यासाठी. तोपर्यंत लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये.